सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना नमस्कार. आज आपण बघणार आहोत की स्वतःची बदली पोर्टलवरील प्रोफाईल अपडेट कशी करायची. यासाठी आपण बदली पोर्टलची वेबसाईट टाईप करून पोर्टल ओपन करून घ्यावं. त्यानंतर असा एक लॉग इन बॉक्स ओपन झालेला दिसेल. त्या ठिकाणी आपला बदली पोर्टलवरील रजिस्टर क्रमांक टाईप करून घ्यावा. 10 अंकी मोबाईल क्रमांक टाईप करून घेतल्यानंतर सेंड OTP या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्या रजिस्टर्ड नंबरवर OTP येईल आहे. तो OTP या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. एकदा की 6 अंकी OTP या ठिकाणी टाईप करून घेतल्यानंतर आपल्याला खाली दिलेला 6 अक्षरांचा कॅप्चासुद्धा योग्य पद्धतीने टाईप करून घ्यावायचा आहे. कॅप्चा डाउनलोड केल्यानंतर लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे आणि लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर या पद्धतीचं डॅशबोर्ड ओपन झालेला दिसेल. त्यानंतर आपली प्रोफाईल अपडेट करण्यासाठी डाव्या बाजूतील प्रोफाईल या बटनवर क्लिक करायचं आहे आणि पर्सनल डिटेलमधील सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी वाचायला मिळेल आहे. पर्सनल डिटेलमधील माहिती आपल्याला टीचर लॉग इनवरून बदलवता येत नाही. पर्सनल लॉग इनमधील कुठलीही माहिती जर आपल्याला बदलवायची असेल तर तसा अर्ज BO यांच्याकडे किंवा EO साहेबांकडे आपल्याला करणं अपेक्षित आहे. त्यानंतर सर्व माहिती रीड केल्यानंतर प्रत्येक मुद्दा यातील वाचून घ्यायचा आहे. पॅन कार्ड असेल, ईमेल ID असेल, शालार्थ ID असेल किंवा मॅरिटल स्टेटस असेल, तेच सर्व चेक केल्यानंतर नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे, ज्या ठिकाणी एम्प्लॉयमेंट डिटेल आपल्याला चेक करावायची आहे. यामध्ये डेट ऑफ अपॉइंटमेंट ZP असेल, कॅटेगरी असेल किंवा शाळेचा UDISE क्रमांक असेल, तो कुठलाही आपल्याला बदलवता येणार आहे. एम्प्लॉयमेंट डिटेलमधील सर्व माहिती आपल्याला टीचर लॉग इनवरून एडिट करता येणार आहे. त्यासाठी प्रत्येक कंटेंटमध्ये दिलेले माहिती आणि तारखा योग्य पद्धतीने तपासून घ्याव्यात आणि एकदा की तारीख तपासून घेतल्यानंतर जर कुठल्या ठिकाणी आपल्याला जर तफावत दिसत असेल, जसं लाल रंगात दाखवलेला जो डायलॉग बॉक्स आहे यामध्ये चेंज करावायचा आहे आणि त्यामुळे चेंज करण्यासाठी समोर असलेल्या राईट या बटनवर क्लिक केलात की नवीन एक डायलॉग बॉक्स ओपन होतं. जसं की इथे दाखवल्याप्रमाणे ही तारीख चुकीची आहे, त्या चुकीच्या तारखेच्या ठिकाणी तारीख बदलवायचं असेल तर आपण त्या ठिकाणी योग्य ती तारीख निवडू शकताय. आणि एकदा की तारीख निवडली की त्यानंतर आपल्याला जिथं जिथं चेंज करावायचं आहे तिथे तिथे आपण त्या कंटेंटच्या समोर असलेल्या टिक बटनच्या वर क्लिक करून आपण सर्व माहिती चेंज करू शकतोय आणि चेंज केलेली माहिती आपल्याला सर्वात शेवटी सेव्ह या बटनवर क्लिक करून सेव्हसुद्धा करता येईल.
जसं की करंट एरिया जॉईनिंग डेट हे पण या ठिकाणी आपल्याला बदलवता येईल आणि ही डेट बदलवून घेतल्यानंतर आपल्याला सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. करंट एरिया जॉईनिंग डेटसुद्धा या ठिकाणी बदलून घेतलेली आहे आणि मागील 10 वर्षामध्ये कधी सस्पेंड झाले होते का त्या ठिकाणी नो करायचं आहे आणि सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनवर क्लिक केल्यानंतर प्रोफाईल सेव्ह सक्सेसफुली असा आपल्याला मेसेज दिसेल आणि तो मेसेज वाचून झाल्यानंतर क्लोज करून घ्यायचा आहे. क्लोज केल्यानंतर आपली प्रोफाईलमधील माहिती फक्त सेव्ह झालेली आहे, परंतु ती माहिती आपल्याला पुढे फॉरवर्डसुद्धा करायची आहे. माननीय BO log इनला आपल्याला ती माहिती फॉरवर्ड करायची आहे. त्यासाठी आपण हा ओपन झालेला डायलॉग बॉक्स क्लोज करून घ्यायचा आहे. हा डायलॉग बॉक्स क्लोज करून घेतल्यानंतर समोर आपल्याला नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे आणि यातील संपूर्ण माहिती वाचून झाल्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर सेंड OTP या बटनवर क्लिक करायचं आहे. एकदा की सेंड OTP या बटनवर क्लिक केल्यानंतर 6 अंकी OTP येईल. तो 6 अंकी OTP registered नंबरवर येणार आहे. तो 6 अंकी OTP या ठिकाणी टाईप केल्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. तेव्हा आपल्याला मेसेज येईल ॲक्शन परफॉर्म सक्सेसफुली, म्हणजेच आपली जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल आता BO log इनला गेलेली आहे. या ठिकाणी वरच्या भागाला लाल शेडिंगमध्ये आपल्याला दाखवलेलं आहे एक नोटिफिकेशन, तो म्हणजे your profile is pending with your BO अशा पद्धतीने मेसेज या ठिकाणी दिसतो आहे. आशा करतो की या ठिकाणी घेतलेली संपूर्ण माहिती आपल्याला समजली असेल. खूप खूप धन्यवाद.